मित्रांनो, ही कथा माझ्या भावाबद्दल आहे. आम्ही दोघे इतके जवळचे होतो की आम्ही नवरा बायकोसारखे राहू लागलो. एक दिवस माझा भाऊ माझ्याशी बायकोशी जसं वागतात तसं वागत होता. माझं नाव वैष्णवी आहे. मी डॉक्टर बनण्यासाठी अभ्यास करते आहे. सध्या मी MBBSच्या शेवटच्या वर्षात आहे. आमच्या घरी 4 जण राहतात. मी, माझा भाऊ आणि आमचे आईवडील. मी आता 24 वर्षांची झाले आहे. मी माझ्या शरीराची खूप काळजी घेते. दररोज सकाळी मी योगासन आणि थोडं व्यायाम करते. त्यामुळे मी खूप निरोगी आणि सुंदर दिसते. माझा भाऊ संस्कार 22 वर्षांचा आहे, म्हणजे तो माझ्यापेक्षा 2 वर्षांनी लहान आहे. घरी आम्ही दोघेच असतो, म्हणून आम्ही खूप खेळतो आणि मजा करतो. आम्ही दोघे एकमेकांशी मित्रांसारखे राहतो. आम्ही आमच्या भावना एकमेकांशी शेअर करत असतो. एकदा मी माझ्या भावाशी बोलत होते. मी त्याला विचारलं, संस्कार, तुला कुठली मुलगी आवडते का? संस्कार म्हणाला, नाही दीदी, अजूनपर्यंत अशी कोणी भेटली नाही. मी लगेच विचारलं, तुला मुलगी कशी पाहिजे? तो म्हणाला, खरं सांगायचं तर दीदी, जर ती तुझ्यासारखी असेल तर. मी लगेच म्हणाले, हो, पण माझ्यासारखी कोणी भेटत नाही. एवढ्यात आई आली आणि संस्कारला काही काम सांगून बाहेर घेऊन गेली. माझ्या भावाने मला तुझ्यासारखी असं म्हटलं होतं, ते ऐकून मी थक्क झाले. मला वाटत होतं की माझा भाऊ मला खूप आवडतो. आता मी फक्त त्याचाच विचार करत होते. हे सगळं विचार करता करता मला कधी झोप लागली हेच कळलं नाही. जेव्हा मी जागी झाले तेव्हा घरी कोणी नव्हतं. कदाचित आई आणि संस्कार अजून बाहेर होते. मग मी बाथरूममध्ये गेले आणि अंघोळ करून बाहेर आले. तेवढ्यात आई आणि संस्कार बाजारातून आले. आम्ही दोघे दुपारी कॉलेजला गेलो, तो त्याच्या कॉलेजला आणि मी माझ्या मेडिकल कॉलेजला. पण कॉलेजमध्ये असतानाही मी फक्त माझ्या भावाबद्दलच विचार करत होते, कारण आजवर कुणीही मला असं म्हटलं नव्हतं की तू मला खूप आवडतेस. तेवढ्यात माझी मैत्रीण पूजा माझ्याकडे आली आणि म्हणाली, अरे वैष्णवी, तू काय विचार करतेस? मी म्हणाले, काही नाही पूजा, मी काही विचार करत नाहीये. मग मी तिला विचारलं, पूजा, आता पुढे काय करायचं, कारण आपला अभ्यासक्रम संपायला आलाय. पूजा म्हणाली, अगं काहीतरी पार्ट टाइम जॉब कर, थोडंफार अनुभव घे. मग आम्ही दोघी आपल्या आपल्या घरी निघालो. रस्त्यात मला माझा भाऊ संस्कार दिसला. त्याला पाहून मी चकित झाले. संस्कार एका मुलीसोबत फिरत होता. ते दोघे एका टेबलावर बसून कोल्ड्रिंक पीत होते आणि नाश्ता करत होते. मला खूप राग आला. मला आईवडिलांना हे सगळं सांगायचं होतं, पण मला वाटलं त्यांना वाईट वाटेल म्हणून सांगितलं नाही. संध्याकाळी जेव्हा संस्कार घरी आला तेव्हा मी त्याच्या खोलीत गेले आणि पाहिलं की तो टीव्ही पाहत होता. मी त्याला विचारलं, संस्कार, तू त्या मुलीसोबत का फिरत होतास? तिच्यासोबत राहू नकोस, नाहीतर तू बिघडशील. त्याने उत्तर दिलं, नाही दीदी, मला तिच्यासोबत फिरायला खूप मजा येते. माझ्यासाठी हीच वेळ आहे. आता नाही फिरलो तर कधी फिरू? असं तो चिडून म्हणाला. मी त्याला खूप समजावलं की असं काही करू नकोस, पण तो माझं ऐकत नव्हता.
खूप प्रयत्नानंतर तो म्हणाला, ठीक आहे, तिच्यासोबत फिरणं बंद करतो, पण माझी एक अट आहे. मी विचारलं, काय अट आहे तुझी? संस्कार म्हणाला, जशी ती माझ्यासोबत फिरते तशी तू माझ्यासोबत फिर आणि माझी कामं कर. मी म्हणाले, नाही, हे कसंच शर्त आहे, मी का तुझ्यासोबत फिरू? त्यावर संस्कार म्हणाला, ठीक आहे मग, मला त्या मुलीबद्दल काही ऐकायचं नाही. मग मी म्हणाले, ठीक आहे, आज संध्याकाळी विचार करून सांगते. असं म्हणून मी त्याच्या खोलीतून बाहेर आले आणि माझ्या खोलीत जाऊन विचार करू लागले. मला आता पूर्णपणे कळलं की माझा भाऊ काय करायचं ठरवत आहे. तो मला सकाळी म्हणाला होता की त्याला कोणी गर्लफ्रेंड नाही आणि त्याला माझ्यासारखी गर्लफ्रेंड हवी आहे. आता वाटतं की त्याने हे सगळं आधीच प्लॅन केलं होतं. माझाही कोणी बॉयफ्रेंड नव्हता, पण मला वाटलं नव्हतं की माझा भाऊ असं काही करेल. मला वाटायचं तो खूप चांगला आहे आणि घराला मदत करेल, पण आता मला समजलं की तो लोकांना आणि मलाही अडचणीत टाकू शकतो. मग मी त्याला म्हणाले, ठीक आहे संस्कार, तुझ्या मनाप्रमाणे कर, पण आधी आपण खरेदीसाठी जाऊया. आम्ही खरेदी केली. आईने जे काही सांगितलं होतं ते सगळं आणलं. संस्कारने मला आणि स्वतःलाही नवे कपडे घेतले. त्यानंतर आम्ही दोघंही एकमेकांशी अधिक जवळ आलो. संस्कार खूप आनंदी होता आणि मीही खुश होते. घरात सगळं व्यवस्थित चाललं होतं. आता माझा भाऊ बदलला आहे. तो आता कुणासोबत फिरत नाही. तो फक्त अभ्यास करतो आणि घरी असतो. 4 महिन्यांनंतर मला हॉस्पिटलमध्ये डॉक्टर म्हणून इंटर्नशिप करण्याची संधी मिळाली. मी हॉस्पिटलमध्ये जाऊ लागले आणि आमचं घर चांगलं चालू लागलं. आमच्या घरातील सगळे लोक आनंदी होते. आम्ही सगळे सुखी होतो. माझा भाऊ संस्कारही आता चांगल्या गोष्टी करण्याचा प्रयत्न करत आहे. तो काही महिन्यांनी माझ्या भावाने माझ्यासोबत असं काही केलं जे ऐकून तुम्हाला सुद्धा माझ्यावर विश्वास बसणार नाही. ते ऐकण्यासाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा.